नाम एक छोटासा शब्द, पण त्यामध्ये अनंत ब्रह्मांडाची शक्ती दडलेली आहे. श्री स्वामी समर्थ या नावात असा तेजस्वी दिव्य कंपन आहे की ते उच्चारताच काळजावरचं ओझं हलकं होतं. हे नाम केवळ बोलायचं नसतं, ते अनुभवायचं, ते जगायचं असतं. जेव्हा आयुष्य विस्कटतं तेव्हा हे नाम मनातल्या गोंधळात दिशा दाखवतं. नाम घेण्यासाठी न वेळेचं बंधन, न जागेचं बंधन. हे एक असं साधन आहे जे कुठेही, कधीही आणि कितीही वेळा घेता येतं. स्वामी नाम फक्त शब्द नाही, ते श्रद्धेचं कवच, भक्तीचं बळ आणि स्वामींच्या अस्तित्वाचं साक्षात दर्शन आहे. नाम घेतलं की चिंता जाते, अहंकार विरघळतो आणि मनाला नम्रतेची गोडी लागते. स्वामी नामाचा जप म्हणजे आत्म्याशी जोडलेली एक अखंड ज्योत. जसं जसं आपण नाम घेतो तसं तसं आपलं मन, वाणी, शरीर शुद्ध होत जातं. नाम हे ध्यान आहे, नाम हे ध्यानातलं दालन आहे आणि नाम हेच ध्यानाचे ध्येय आहे. नामाचं महत्त्व सांगायचं असेल तर शब्द अपुरे पडतात, कारण ते अनुभवायचं असतं, ते अनुभवायचं असतं. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.